बघा, आज आपण आंघोळीबद्दल बोलणार आहोत. आपले आजी आजोबा किंवा जुने लोक पण अजूनही सांगतात बघा की विवस्त्र होऊन अंघोळ करू नये. तर खरंच निर्वस्त्र होऊन अंघोळ केल्याने काय होतं? तर बघा, एक कथा सांगितली जाते की श्रीकृष्णांनी गोपिकांचे जे वस्त्र आहेत त्या नदी तीरावर अंघोळीसाठी गेल्या होत्या, त्या विवस्त्र होऊन अंघोळ करत होत्या, तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांचे कपडे पळवले होते. तर गोपिका खूप हताश झाल्या होत्या. त्यांनी खूप कृष्णाकडे विनवणी केली. कृष्णाने त्यांचे कपडे तर परत दिले, पण त्यांना त्यातून एक बोध दिला की बघा, आपण जर विवस्त्र होऊन अंघोळ केली तर वरुण देवता, जलदेवता आहेत, त्यांचा अपमान केल्यासारखं होतं. त्यांचा आपल्याला मान ठेवण्यासाठी आपल्या हातून ही चूक होऊ नये. त्यामुळे बघा, तुम्ही बंद खोलीत असाल किंवा सार्वजनिक कुठेही असाल तर तुम्ही विवस्त्र होऊन अंघोळ करू नये असं त्या श्रीकृष्णाने त्यांना त्यावेळी समजवलं होतं. बाबा बघा, असं केल्यानं आपल्याला पाप लागतं, त्याचबरोबर आपलं आर्थिक आणि शारीरिक नुकसान देखील होतं. बघा, असा सल्ला मोठी मंडळी देत असतात, पण आपल्याला त्याच्या मागचं कारण काय हेच आपल्याला माहीत नसतं. त्याबरोबर असंही म्हटलं जातं की या अवस्थेमध्ये म्हणजे निर्वस्त्र होऊन जर तुम्ही अंघोळ केली तर तुमच्या शरीरामध्ये नकारात्मकता देखील प्रवेश करू शकते. त्यामुळे त्याचा तुमच्या मनावर वाईट परिणाम, तुमच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर पितृदोषसुद्धा लागू शकतो असं सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. अशा पद्धतीने स्नान केल्याने पितरांचे कोप होतो, त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होतात. म्हणूनच कधीही विवस्त्र होऊन अंघोळ करू नये. पुराणानुसार अंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि या अशा अवस्थेमध्ये स्नान करणे म्हणजे पितरांसमोर स्नान करणे म्हणजे ते योग्य नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील क्रोधित होते असं सुद्धा सांगितलेलं आहे. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते, त्यामुळे त्यांच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थितीसुद्धा बिघडू शकते. बघा, आता याच्यावर आमचा विश्वास नाही, असं नाही तसं नाही हे म्हणत बसल्यामुळे काय हरकत आहे? अशा गोष्टी जर आपण पाळल्या केल्या तर काय हरकत आहे? आणि खरंच जलदेवता ही वरुण देवता आपल्यासाठी आपण म्हणतो बघा, जल ही जीवन आहे, तर काय त्यांचा मान ठेवण्यासाठी जर आपण एवढं पाळलं तर काहीही हरकत नाही. मला वाटतं त्यामध्ये काहीही गैर नाही आणि काही वाईटही नाही आहे.
त्याचबरोबर बघा आता कुठल्या दिशेला आपण तोंड करून अंघोळ केली पाहिजे, तर बघा तुम्ही पूर्वेला करू शकता, कारण पूर्वेला बघा उगवता सूर्याची किरणं वगैरे म्हणजे पॉझिटिव्हिटी एनर्जी असते त्यामध्ये, तर तुम्ही पूर्वेलाच तोंड करून आंघोळ करायला पाहिजे किंवा तुम्ही पश्चिमेलाही करू शकता, पण चुकूनही तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून आंघोळ करू नये. असं म्हणतात की दक्षिण दिशेला तोंड करून आंघोळ केल्याने आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम तर होतातच, शिवाय आपलं आयुष्य देखील कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्या बघा बाथरूममध्ये ॲडजस्टमेंट करण्यासारखं खूप असतं. आपल्याला स्वतःच्या तोंडाची दिशा बदलायची, आपल्याला बाथरूम नाही फिरवायचे. त्यामुळे एवढं तर आपण करू शकतो की प्लीज मी तुम्हाला खरंच सांगेन की तुम्ही दक्षिणेला जर तोंड करून आंघोळ करत असाल तर करू नका. त्याचबरोबर बघा पुरुषांना मला एक सांगावं असं वाटतं की जे दाढी वगैरे करतात, तर शेविंग वगैरे जे करत असतात, तर त्यांनी पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करूनच ते करायला हवं. आणि बघा तुम्ही केस कापून आल्यानंतर सगळ्यात आधी अंघोळ ही करायलाच हवी. केसांमध्ये जेवढी निगेटिव्ह, जेवढी नकारात्मकता असते ना, तेवढी कशातच नसते. त्यामुळे पुरुषांनी तर रोजच अंघोळीच्या वेळेस त्यांचे केस धुवायला हवे. हरकत नाही, स्त्रियांचे केस मोठे असतात, त्यामुळे त्यांनी आठवड्यातून 2 वेळा तरी धुतलेच पाहिजे, कारण केसांमध्ये खूप जास्त नकारात्मकता असते. बघा आपण कुठल्याही क्रियाकर्म म्हणजे कुणालाही आपण जेव्हा स्मशानभूमीमध्ये जातो तर तिकडून परत आल्यानंतर आधी गोमूत्र वगैरे घेऊन आंघोळ करण्याचीच प्रथा आहे. तर ती का आहे, त्यामध्ये कारण तुम्हाला आता त्याच्यामध्ये सायंटिफिक कारण शोधायला गेलं तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. पण आपल्यामध्ये असं सांगतात शास्त्रामध्ये की तिथे जी नकारात्मकता आहे, तिथलं जे वातावरण असतं ते वातावरण आपण कितीही म्हटलं तरी शुद्ध नसतं. तिथे जे आपण ज्यांच्या संवाद म्हणजे ज्यांच्यामध्ये आपण संवाद सांगतो, तर आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरावरती खूप निगेटिव्हिटी, खूप नकारात्मकता, खूप अशी आपल्याला असं जाणवत असते. बघा स्वतःचंच मन आपलं असं विचलित होत असतं. त्यामुळे आपण शुद्ध घरी आल्यानंतर आंघोळ केली, त्याचबरोबर पंचामृताने, गंगाजलाने वगैरे आपण आंघोळ करत असतो. तर हे तुम्ही करायलाच पाहिजे. आणि बघा कुठल्या श्राद्धाचं जेवण ते बघा ते श्राद्धाचं जेवण हे वाईट नसतं, तो सुद्धा प्रसादच आहे. पण तुम्ही जेव्हा तिथे श्राद्धाचं जेवण करता तर त्या अन्नामध्ये मी असं म्हणत नाही की ते अन्न खूपच नकारात्मक वगैरे आहे, पण आपण ते ग्रहण करतो, तो प्रसाद असतो. तरीसुद्धा आपण घरी आल्यानंतर आपल्या केसावरून पाणी घेऊन आंघोळही करायलाच पाहिजे. वर्षश्राद्ध असो, तेरवी असो, कुठलंही क्रियाकर्माला तुम्ही जेव्हा जाता ना तर तिथलं वातावरण खरंच तुम्हाला सांगा, मला सांगा की पॉझिटिव्ह असतं का? नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिथलं वातावरण निगेटिव्ह असतं. त्यामुळे आपण घरी आल्यानंतर डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करणं हेच आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. तर बघा तुम्ही ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला करायला पाहिजे.